बातमी Sanjay Pandey यांच्या संदर्भात. Sanjay Pandey सुद्धा विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे. समाज माध्यमावर त्यांनी याबाबत स्वतःच घोषणा केली आहे. तर पांडे हे मुंबईचे माजी पोलीस आयुक्त आहेत. मुंबईच्या माजी पोलीस आयुक्त Sanjay Pandey विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांनी प्रचाराला सुद्धा सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकांची अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाहीये, तरी देखील सर्वच पक्षांनी आपापल्या परीनं विधानसभेसाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. अशातच बेकायदेशीर फोन टॅपिंग प्रकरणामुळे चर्चेत असलेले मुंबईचे माजी पोलीस आयुक्त Sanjay Pandey यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. Sanjay Pandey म्हणाले, तर वर्सोवा येथे झुलेलाल मंदिरातून वर्सोवा विधानसभा मतदारसंघासाठी प्रचाराची सुरुवात केली आहे. कुठलाही पक्ष नाही, पण आम्ही प्रयत्न करू असं Sanjay Pandey यांनी म्हटलेलं आहे. Sanjay Pandey हे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची त्यांनी घोषणा केली आहे. प्रचाराला त्यांनी तशी सुरुवात केली आहे. मात्र कोणताही पक्ष, कोणत्या पक्षातून ते लढणार आहेत याची अधिकृत त्यांनी घोषणा केलेली नाही आहे.